बारावीनंतर विद्यार्थ्यांना पत्रकारिता आणि माध्यम क्षेत्रात कौशल्यपूर्ण करिअर घडविण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात बी. व्होक पत्रकारिता पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात आला आहे. बारावीचा रिझल्ट लागताच बी. व्होक पत्रकारिता पदवीचे प्रवेश सुरू झाले आहेत. तरी जागा मर्यादित असल्याने विद्यार्थ्यांनी तातडीने प्रवेश घ्यावेत, असे आवाहन सामाजिक शास्त्र संकुलाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे आणि जनसंज्ञापन विभागप्रमुख डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केले आहे. पत्रकारितेच्या क्षेत्रात व्यावसायिक शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने एक सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे. विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र संकुलातील मास कम्युनिकेशन विभागामार्फत बी. वॉक जर्नलिझम या पदवी अभ्यासक्रमासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता थेट प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. हा अभ्यासक्रम बारावीनंतर थेट प्रवेश योग्य आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही उपयुक्त आहे. या अभ्यासक्रमासाठी अनुभवी प्राध्यापक वर्ग, दीड कोटी रुपयांहून अधिक निधीतून साकारलेले अत्याधुनिक टीव्ही व रेडिओ स्टुडिओ, तसेच प्रात्यक्षिक शिक्षण व इंटर्नशिपवर विशेष भर देण्यात येतो. शॉर्ट फिल्म, डॉक्युमेंटरी प्रोडक्शन, नागरिक पत्रकारिता, माध्यम साक्षरता यासारख्या उपक्रमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न विभागाकडून केला जात आहे. विद्यापीठाकडे स्वतःचे प्रायोगिक विद्यावार्ता हे वृत्तपत्र असून स्वतंत्र संगणक लॅब आणि प्लेसमेंट सुविधासुद्धा पुरवण्यात येतात. त्यामुळे हा अभ्यासक्रम केवळ सैद्धांतिक नव्हे, तर व्यावहारिक ज्ञानही पुरवणारा ठरत आहे. या अभ्यासक्रमाची आखणी व अंमलबजावणी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर, प्राध्यापक कुलगुरू लक्ष्मीकांत धामा, प्राध्यापक कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. बी. वोक पत्रकारिता पदवी अभ्यासक्रमामुळे आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी यशस्वी करिअर घडविले असून टीव्ही चॅनल्स, वृत्तपत्र, आकाशवाणी, F M radio, web media, radio jockey, जनसंपर्क अधिकारी, संवाददाता, उपसंपादक, निवेदक, रिपोर्टर अशा विविध माध्यम क्षेत्रामध्ये विद्यार्थी कार्यरत आहेत. तरी बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनीही अभ्यासक्रमासाठी अवश्य प्रवेश घ्यावा आणि सामाजिक क्षेत्रातील उज्ज्वल करिअरसाठी आतापासूनच तयारी सुरू करावी. सर्जनशीलता, अभ्यासूपणा व सामाजिक भान असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी आहे. तर या अभ्यासक्रम प्रवेशाच्या अधिक माहितीसाठी ब्याण्णव साठ अठ्ठेचाळीस त्र्याण्णव त्र्याऐंशी, शहाऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी चौऱ्याण्णव एक्कावन्न, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शून्य पाच शून्य पाच नव्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन डॉक्टर गौतम कांबळे यांनी डॉक्टर प्रभाकर कोळेकर यांनी केले आहे.